किस बात का एटीट्यूड है पता है भाई, manali जा रहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही निघालोय सर्वजण बघा, अजून थोडेफार जण यायचे बाकी आहेत, तिथे पण सगळे बाकी आहेत. आम्हाला चाळीतले सगळे बाय बाय करतायत. <laughs> सर्व आमच्या मम्मी वगैरे सर्व चाळीतले रहिवासी आम्हाला बाय बाय करतायत. पहिल्यांदा एवढी चाळीची मोठी ट्रिप चालली एकदम, ते पण लांब कुठे तर manali. चला माझ्यासोबत तुम्ही पण या. गावदेवी माते की. आता आम्ही आलोय गावदेवीच्या पाया पडायला. गावदेवीचा आशीर्वाद सोबत घेऊन आम्ही आमच्या ट्रिपला सुरुवात करतोय. सर्वजण आहेत मागे पण सर्वजण आलेले आहेत. सर्व दर्शन घेऊन आता
दर्शन हो गया, पटाट चलो बाहर.
चला चला.
आम्ही पुढे देवीकडे साकडं पण घालू. आमची ट्रिप एकदम उत्तमाची आणि सुखाची हो. साकडं घालून आता देवीकडे आम्ही आमची ट्रिप सुखाची होऊ दे, सर्व सगळेजण सुखरूप होऊ दे म्हणून नारळ फोडतोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गावदेवी माते की, महादेव. सर्व झालोय, पाया वगैरे पडलोय. सर्व आमच्या एरियाला मित्रांना बाय करून, Kalpesh bye, thank you thank you. सर्वांना आता बाय बोलून सर्व बॅगा बघू शकता सर्वांच्या एकदम फुल. हा सर्वेश, सर्वेश सर्वेशची बॅग बघा केवढी आहे. <laughs> आता निघू आता आम्ही. आता आमची ट्रेन आहे मुंबई सेंट्रल वरून, तर आता आम्ही आता बाय लोकलनेच जातोय. एवढा खूप बॅग आहेत म्हणून लवकर निघालोय. सात वाजताची आमची ट्रेन आहे. बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतो. थेट भेटू आपण तिकडे. तर मित्रांनो तुम्ही बघताय फायनली आपली ट्रिप सक्सेस होते. आज डे वन आहे. आपण manaliचा ट्रिप प्लॅन केलाय. तुमच्यापासून थोडा मी गुपित ठेवलं होता, कारण का म्हटलं ज्या दिवशी प्लॅन सक्सेस होईल त्या दिवशीच तुम्हाला सांगेन. तर माझा आवाज तुमच्यापर्यंत किती येतो बघा, कारण का आता आपण पोहोचलोय बॉम्बे सेंट्रलला. तिथून आपली ट्रेन आहे चंदीगडला जाण्यासाठी. ती गोल्डन टेम्पल ट्रेन आहे, ती आता संध्याकाळी आहे सात वाजताची. तर आता आम्ही पोहोचलोय, सहा वाजलेत, जवळजवळ अर्धा पाऊण तास लवकरच पोहोचलोय. आणि आता जाऊन बघतोय. तर तुम्ही पूर्ण दहा दिवस आपल्या सोबत राहा, पूर्ण जर्नी एन्जॉय करा. मी प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे ब्लॉग टाकेन. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे बाजूला सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते नक्की दाबा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा.
तर नमस्कार मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे आता. एकदम फुल एकदम काय बोलतात एक्साइटमेंट तर खूप हाय लेवल आहे. आता आम्ही आलो काय इथे बॉम्बे सेंट्रल, इथून आता आमची थोड्या पाच मिनिटात ट्रेन सुटेल. सर्व पब्लिक आपली जमलेली आहे, सगळं काय बघताय तुम्ही, रील शूट होते आहे, सगळं काय करतोय, धमाल येणार आहे. दहा दिवस तुम्ही माझ्यासोबत राहा. आणि आता पण सांगतो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दहा दिवसाचे आपले व्हिडिओ लवकरात लवकर बघायला भेटतील. हलकी हलकी बीट बसू दे, सारे गम तोड दे, एकदम मोड दे, होश में ही होश है प्यारे. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र में हुए को उड़ाता चला गया. हिला हुआ रे जलजला, घराच्या सामोरी नजरेची शाळा ही रोज रोज भरवायची हाय. लैलानी मजनूची सर्वारी लव स्टोरी आपल्याला बदलायची हाय. आता आम्ही पोचलोय सुरतला, मागे बघताय. आणि रात्रीचे वाजलेत बघताय करेक्ट वाजलेत दहा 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 दहाला डॉट आपली ट्रेन आली आहे सुरतला. आणि हवा म्हणजे थंडी सुरतला भाई, थंडी खूप आहे. आम्ही आलोय बघताय सगळे आपले मित्र आपल्या ट्रेनमध्ये नवीन मित्र झालेत. तर सर्वजण एकदम असं, मुंबईमध्ये तर काहीच थंडी नाही, तर सुरतला चालू एकदम अशी हवा तोंडावरती येते. फुल आलेले तुम्ही ब्लॉग मध्ये आलेला तर मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय एकदम असं जरा मस्त माहोल आहे. थोडा वेळ किती पाच पाच दहा मिनिटं ट्रेन थांबेल आता सुरतला आणि मग पुढून आता इथून निघू. अजून एक आपले नवीन जे मित्र बनलेत ते पण आलेले आहेत. फुल एन्जॉय. खूप खूप ह्यांचा ह्यांचा ग्रुप खूप भारी आहे, एकदम भारी वाटतं यांच्यासोबत आपण चिल करतोय.
एक number blogger.
Thank you thank you thank you thank you thank you thank you.
भाऊला लाईक द्या, सबस्क्राईब करा.
भाऊ आपल्याला सपोर्ट करतात, मग तो बोलला तर तुम्ही पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघताय आता आम्ही रात्रीचं जेवण करतोय सर्व मित्र. <laughs> इव सर्वांनी प्रत्येकाने आपापल्या घरातून काय ना काहीतरी घेऊन आले. आलू आलू पराठे, पावभाजी झाले, दही वगैरे. तर नटे कसं आहे? एक नंबर. तर इथे सर्वांनी आनंद कैसा आहे? सब भारी ना? चोरी हो गया. फुल आता पद्धतशीर कार्यक्रम झालेला आहे जेवणाचा सर्वांचा.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. सर्व आता खाऊन पिऊन एकदम पोट एकदम झकास.
ये त्यांना दिलं काय?
पाँच मिनट में आपको स्टोरीज बताएंगे हम भूत के.
हा, आता इथे थोड्याच वेळात का अजून दुसरा कार्यक्रम चालू होईल, तो बघू आपण पुढे.
खराब हो जाएगा क्या कल तक रखा?
आशिष, पावभाजी कैसा था? सुपर ना? एक नंबर. रोशन, ओके ना?
नहीं नहीं, मेरे को नहीं, मेरा पेट भर गया.
हा, चटणी या आपल्या भावांनी आपली आणलेली चटणी खूप आवडली आहे.
एक नंबर एक नंबर. ही आम्ही अख्खं manali फिरून बारा तेरा दिवसानंतर ही आम्ही पुण्याला घेऊन जाणार आहे आणि याच्या आम्ही सायंटिस्टला आम्ही सांगणार आहे की ही चटणी कशी बनतात बघा म्हणून.
लसूण. बरोबर बरोबर त्यांना ही चटणी खूप आवडलेली आहे, त्यामुळे ते आता डायरेक्ट थेट manaliवरून परत पुण्याला घेऊन जाणार आहेत. आनंद, नींद आ रही है?
नींद तो नहीं आ रही पर मजबूरी है ब्रो.
मजबुरी है ना, सोना पडता है ना.
हम्म अभी अभी एक जन से डांट सुना है सो समझ सकता है.
तर असं झाला विषय की आम्ही खूप अ, मजा करत होतो. तर आम्हाला एक दोन जण बोलले की जरा रात्रीच्या टायममध्ये असं ट्रेनमध्ये रूल असतो की अ, दंगामस्ती कमी करून झोपायचं असतं. तर आम्ही आता झोपाय मोपायचं नाटक करतोय, काय माहिती झोप लागेल की नाही. झोप आता काय होता आरी आहे की नाही. इथे आपली सगळी गँग आहे जी की मजा करते. तरी पण आता खाल्लंय, बघितलं तुम्ही काय काय खाल्लं, नीट दाखवता ना आलं कारण का भूक लागलेली. तर बघूया अजून पुढे पुढे काय आता. इथे रात्रच झाली आहे, पहिली नाईट सुरू झाली आता आपल्या इथे ट्रेनमध्ये आहे, झोपलोय. आणि माझा हा पहिला एक्सपिरियन्स आहे बेसिकली की मी असं कुठे लांब म्हणजे ट्रेनने असं चाललोय, ते पण असं एसी ट्रेनने वगैरे. पण खूप भारी वाटतंय, मजा येते. आता जरा झोप झोपतर नाही, आता झोपत नाही. आता आमचा आपला मित्र आनंद स्टोरी सांगणार. आनंद, कोणता स्टोरी बताने वाला है?
आ, भूत का स्टोरी बताएगा, लाइक भूत नहीं बोल सकते एक्चुअली, जो रियल में रहता है, रियल जो स्टोरी घटा है बहुत लोगों के साथ वो मैं बताऊंगा, शेयर करूंगा.
भूत का? Okay okay okay.
Like Like black magic क्या रहता है, उसके पीछे विधि क्या रहती है, उसको लाइक भूत के बहुत प्रकार रहते हैं, सिर्फ एक ऐसे भूत नहीं रहता, भूत तो नॉर्मल रहता है, भूत के ऊपर भी रहता है ब्रह्म राक्षस, ऐसे बहुत कुछ है, बताऊंगा.
ओ ओ ओ ओ आता तर आपल्याला आनंद भूताच्या स्टोऱ्या सांगणार आहे. भाई, माहौल ही है फुल ट्रेन में तो आज माहौल ही है, क्या पता, पर बहुत मजा आ रहा है ट्रेन में, बहुत ही मजा आ रहा है. चलो तो फिर आगे मिलते हैं आपसे. होप सो सुबह मिलेंगे या फिर अभी रात को और कुछ धमाल किए तो आपके पास पहुंचाता हूँ. गुड मॉर्निंग मित्रांनो. अ, सकाळ झाली आहे, मस्तपैकी चादर बिदर घेऊन झोपलो होतो रात्रभर. अ, तर सगळं खूप भारी वाटलं, एकदम मस्त चांगली झोप लागली. थोडीफार ॲडजस्ट करून होतो. एका सीटवर आम्ही दोघं जण होतो, आर ए सी तिकीट होती आमची, तर त्यामुळे थोडं ॲडजस्ट करिंग विरिंग. <laughs> अ, तर झोपलो होतो, थोडं मजा आली. आणि सकाळ सकाळी उठल्यावरती एक अ, भारी गोष्ट काय माहिती वाटली, दाखव तुम्हाला. तर हे बघा, हा नजारा जो खिडकीतून दिसतोय एकच नंबर, एक वेगळीच वाईब आहे बाई, खूपच भारी वाटतंय. अजून सूर्यदेव उग उगवले नाहीयेत, धुक्यामध्ये हरवलेले आहे. हे आपले सर्व शेत बितं दिसतात इथे, खूप भारी वाटतंय.
हाथ ठंडा हो गया, देखना बर्फ हो गया हाथ.
आता आनंदला लागले थंडी. आनंद कैसा लग रहा है? इतने ठंडी में ये कांप रहा है पूरा. आता स्वेटर डाल दे,
नहीं, अभी इन्हें डालूंगा, पर किधर रखो पता नहीं.
इनर डाल. आपला भाऊ जरा फ्रेश व्हायला गेला होता आणि त्यांनी हातापायांवरती पाणी घेतलंय तोंडावरती, तर त्याचा विषय एकदम हार्ड झालाय. तर एकदम तोंडातून हवा वगैरे वाफा वगैरे निघतायत मित्रांनो. आता सवाई माधवपूर म्हणून स्टेशन आहे, त्या स्टेशनला आलोय. थोडंसं आम्ही बाहेर उतरलेलो, पण बघू शकताय असं तोंडातून वाफा येतात. ठीक आहे, फुक मार, असं तोंडातून हवा येतात. पहिल्यांदा मुंबईमधून असं बाहेर जाऊन एवढं तोंडातून वगैरे हवा वगैरे काढतोय भाई, फुल भारी वाटतंय.
चपरी चाय नका रे करू, चपरी चाय नका रे करू.
आता त्यांचा सकाळचा नाश्त्याचा सकाळच्या नाश्त्याचा आता ब्रेक झालाय. शुभम काय खातोय? चना जोर. तर इथे सगळे नाश्ता वगैरे
आपण आता कुठे पोहोचलोय? हे सब कुछ सब कुछ दाखव, सब कुछ.
आणि पब्लिक इथे.
मग
उगी कसा आहे चिवडा? चिवडा मस्त आहे, बट जरा चिवड्याचं नाव तर बघ काय आहे. अमिताभ बच्चन जी आपले त्याचं हे करतात, कुछ कुछ
ये बारा नंबर सुवरा.
कुछ कुछ है. तो <clears throat> सुबह का नाश्ता
चलो ना तिकडे जाऊ.
एकदम ट्रेन. नट्टे काय खातोय? पार्लेजी भाई, जी माने जीनियस भुलना नहीं चाहिए, मला पण एक दे.
चला तिकडं.
पार्लेजी.
हे आधी चल उधर.
आधी बघ.
और हमारे दूसरे यूट्यूबर आशीष यादव जी.
उधर जाते.
तिकडे जायचं.
हाँ अभी उधर भजन है, चलो मैं आ रहा हूँ.
भजन आहे.
सर्वेश दादा कोलसेकर, कसं वाटतंय?
झोप झाली का?
हो, अरे यार काय बोलू आता.
सो हम काले लोग जा रहे हैं manali में गोरा होने.
आया हूँ तेरे दर पे सवाली, शिर्डी वाले साई बाबा, आया हूँ तेरे दर पे सवाली, लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, शिर्डी वाले साई बाबा, आया हूँ तेरे दर पे सवाली. आता उतरलोय मथुरा मथुरा जंक्शनला. अं, खूप भारी वाटतंय इथे, थोडी हलकीशी थंडी कमी वाटते. आपले सगळेजण उतरलेत, सगळे आहेत आपले. खूप इथे पण पब्लिक उतरली आहे अं, आणि चढते पण तेवढीच आहे, काय कळत नाही. ट्रेन पूर्ण भरलेलीच आहे आणि आपली गँग इथे मचावते आहे. गँग फुल फुल मचाव गँग आहे इथे आपली. आता आम्ही थोडं पुढे जातोय. या प्लॅटफॉर्मवर आपले सगळे सगळेजण उतरलेत. इथे किती वेळ ट्रेन थांबणार आहे? ट्रेन किती वेळ थांबणार आहे? पक्का का? तर आम्ही उतरले, बोलतात तर आहे दहा मिनिटं ट्रेन थांबणार आहे, पण वाटत नाही किती वेळ थांबेल. तरी आपण विचारूया. सर जी, कितना मिनिट ट्रेन रुकेगी? दस मिनिट रुकेगी ना? दहा मिनिटं ट्रेन थांबणार आहे. तर आता दस मिनिट में आपण जरा थोडा बहुत यहाँ वहाँ घूम के लेते, बघूया. तर पहिलं मी आता ठरवलंय की आता आजच्या दिवसभरात आपला ट्रेनचाच प्रवास आहे संध्याकाळपर्यंत. तर मी माझे एक एक मित्रांचं इंट्रोडक्शन घेणार आहे आणि तुम्हाला त्यांची ओळख करून देणार आहे. तर सर्वात प्रथम आपला भेटलाय कौशल. हा आहे माझा मित्र कौशल मुगळे. तर कौशल, कसं वाटतं आपण manali ट्रिपला चाललोय फायनली?
आताशी आम्ही मथुरा पोहोचलोय. अजून अशी एक्साइटमेंट एक्साइटमेंट आहे ना, कधी पोहोचते असं झालंय आम्हाला संध्याकाळी.
ते तर आहे भाई, पण मग कसं एकदम म्हणजे एक्साइटमेंट लेवल खूप हाय आहे.
खूप आहे. आता सगळे एकत्र आम्ही पहिल्यांदा एवढी मोठी ट्रिप काढली आहे आणि पहिल्याच सगळे पूर्ण सगळी गँग आमची ना एकत्र येणार आहे सगळे संध्याकाळी.
हा हा ओ हो हो तर सगळ्यांना खूप भारी एक्साइटमेंट. आपण आपली सोळा जणांचा ग्रुप आहे, सोळाच्या सोळा जणांना आपण विचारणार आहोत की त्यांना कसं वाटतंय. तर तुम्ही पण माझ्यासोबत बने राहा, पूर्ण हा आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आपण दरवेळीचा ब्लॉग दाखवणार आहोत. इथे तुम्ही बघताय माझी एक चप्पल पडलेली आहे आणि मूड पूर्ण खराब झालेला आहे. आपली नवीन नवीनच चप्पल होती आणि ती हरवलेली आहे आता मथुरा जंक्शनला.
हा, जर एक चप्पल इथे आहे उजव्या पायातली कुणाकडे असेल तर कृपया करून मला द्या. आता मला वाटतं माझी पहिली शॉपिंग चप्पलच असणार आहे चंदीगड. आम्ही सगळेच एका कोच मध्ये बसलोय, आम्ही एका सीट खाली झाली आहे तिथे बसलोय. तर पहिला आपला मित्र चैतू, हाय कर.
हाय.
अं, हा आपला मित्र चैतन्य पवार. तर कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
एकदम भारी.
हा.
काय एक्साइटमेंट खूप आहे?
हा हा.
एकदम भारी. तर आता पुढे आपला दुसरा मित्र आहे रोहन. रोहन, हाय कर.
इधर बैठ, इधर बैठ.
अं, तर हा मित्र आहे आपला रोहन. अं, तर कसं वाटतंय? एक नंबर. हर्षल फुकट, हा आमचा मित्र एकदम बघावं चरतच असतो.
साले पैसे लेके गए रे,
कसं वाटतंय?
ब्रेकअप होणार.
मस्त. मला मन खुश म्हणजे सगळे पोरं आपले manaliला जात आहेत आपल्याला एक.
जा घरी.
आणि त्यांच्या पैशाने मी जातोय.
त्यांच्या पैशाने मी जातोय, बरोबर. आणि आपला मित्र रोशन. रोशन, कसं वाटतंय तुला?
एकदम जबरी गुलीगत.
गोलीगत. सूरज सूरज चव्हाणचा लय मोठा फॅन आहे हा. आपल्या बाजूला बसलाय नट्टे.
गाईज, आम्हाला झोपायला नाही भेटलाय.
झोपलाय रात्रभर, झोपायला नाही भेटला, पण एक्साइटमेंट लेवल कशी आहे? झोपला त्यामुळेच नाही ना, manaliला जायचं म्हणून झोपला नाही ना. ठीक आहे, ठीक आहे.
आहे आहे बघू बघा आता पुढे आहे.
आता पुढे इथे आहे मी, माझी चप्पल गेली आहे, एक्साइटमेंट लेवल थोडी लो झालेली आहे, बट ठीक आहे, आपण प- चंदीगडला उतरून पहिली अ, अ, चप्पल विकत घेऊ.
खिडकी उघडत नाही काय?
पुढे आपला अपना दोस्त आनंद भाई. तो आनंद, कैसा लग रहा है?
एक्साइटेड तो बहुत हूँ, लाइक मेरे को बहुत खुशी हो रही है.
हाँ.
लाइक मेरा सपना ड्रीम था चार धाम में से एक धाम पूरा करने का, तो मैंने एक धाम पूरा किया मथुरा स्टेशन पे उतर के.
हाँ.
आगे का जो तीन धाम बचा है वो भी एक स्टेशन पे कौन सा कुछ आने वाला है रास्ते में.
उतर के.
हाँ, अभी न, निजामुद्दीन अ, शेखर के एक जगह है, उसको प्यार से दिल्ली भी बोलते हैं, तुम लोग को पता नहीं रहेगा.
हाँ. हाँ.
दिल्ली का रियल नेम क्या है? न- निजामुद्दीन अ, शेखर के जगह है, तो अभी उधर हम लोग उतरने वाले हैं, तो उधर आप लोग को छोले भटूरे खा के मैं बताऊंगा एक्सपीरियंस कैसा है मेरा.
हाँ. ओ अच्छा अच्छा. आता इथे आपला मित्र आहे सर्वेश.
हाँ.
सरू, तुला कसं वाटतंय? एक नंबर.
अरे शुभम, आपली ट्रेन एक तास लेट आहे.
एक्साइटमेंट आहे याचा तर डेलीच आहे, तर अं, त्यामुळे काय एव्हरी नाही, पण हा असं नाही तर तो अलोन ट्रिप करतो त्याच्या भावासोबत. आपल्यासोबत पहिल्यांदा आलाय तो. पहिल्यांदा म्हणजे प्रत्येक ट्रिपला असतो तो आपल्या, पण आपण त्यासोबत पहिला. इथे आपला मित्र आशिक कौशल, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय.
भारी ना? तुझा इंट्रोडक्शन तर आपण मगाशीच घेतलाय. आणि इथे हा माझा भाऊ झोपलाय आळशी, निकेश. हा माझा हाय माझा भाऊ निकेश. कसं वाटतंय?
खूप छान.
खूप छान.
खूप छान.
हा रात्रपासून झोपलाच आहे, नुसता झोपतोच आहे ट्रेन मध्ये.
निकेश निकेश सर डाएटची वाट लागली आहे. निकेश सर डाएट झालं का नाही?
मी पीनट बटर घेऊन आलोय
ए, चल चल चल,
पीनट बटर घेऊन आला
आणि मल्टीग्रेन ब्रेड पण घेऊन आलोय.
डाव्या चल चल डाव्या चल.
आता मी तिथेच जातोय खायला.
खायला. तर इथे आपला दुसरा उभरता भावी ब्लॉगर शुभम दादा घाडी.
ए हम लोग खा रहे हैं थेपला खा रहे हैं.
तर अं, शुभम, कसं वाटतंय या ट्रिप मध्ये?
मस्त वाटतंय.
खूप भारी. ब्लॉगिंग कशी चालू आहे?
चालू आहे आता, व्हिडिओ शूट चालू आहे.
मग एक्सपिरियन्स कसा आहे?
आताच आमचं ट्रेन ट्रेन सुट्टा सुट्टा वाचली मथुरा स्टेशनला ब्लॉगिंगच्या नादात.
हा, बरोबर.
चार धामला, चार धामला,
आणि माझी एक चप्पल पण गेली, माझी एक चप्पल पण गेली.
हा मथुरा ना.
हा चार धाम बोल.
तर अं, चालू आहे आता. काय पैसे कमवायसाठी काय काय करायला लागणार, अडीचशे रुपये घालवायला लागणार.
अ, आ.
म्हणून अडीचशे रुपयाची चप्पल घालवली, जाऊ द्या.
आता मी तेच एक अडीचशे नव्हती ती, गिफ्ट होती, पण जाऊ दे आता प्राइस नाही सांगत. बट खूप अं, मुलाची होती ती पण चप्पल गेलेली आहे. आता आपण घेऊ पुढे. तर आता इथे आपल्या मित्राची शुभमचा चैनीचा लॉक ऑटोमॅटिक चेंज झालाय. तो बिचारा शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत नंबर टाकून बघतोय. पंधरा मिनिटं झाली तो नंबरच टाकतोय पण लॉक खुलत नाही. शुभम, कितवा नंबर चालू आहे?
जीवाचे हाल, जीवाचे हाल.
सहाशे एकाहत्तर.
सहाशे एकाहत्तर. सहाशे एकाहत्तर नंबर चालू आहे. तोपर्यंत इथे आमचा जरा हम्म, कार्यक्रम चालू आहे.
पटकन चढाव चढ.
ए मी पहिला ना.
जिंकलास का?
अच्छा हा
कोण जिंकलाच नाही, मीच आहे, बरोबर आहे.
बराबर बराबर
ठीक आहे, तर ही पण मजा टाइमपास करतोय आम्ही.
जय श्री महाकाल दोस्तों, जय श्री महाकाल.
बघूया कुणाचा लक आहे. आनंद कितना जीता?
आ, मैं अब तो चार रुपए जीता है और तू बहुत जीता है अभी, तू फॉर्म में साले.
चार रुपये जीता है. हे माझे आहेत ना? हे माझे आहेत.
त्याला कमी दिलास बघ.
लगता है इसका वो जो फ्लिप फ्लॉप का पैसा है ना अभी सब कवर होने वाला बाबू का.
तुम्हाला पण दाखवतो मला काय आलंय.
त्याला एक पेन दे सुद्धा.
ते असं कसं करतं यार? काय आहे?
हे पिसणार टेबल वाला बरोबर नाही.
उसको पान नहीं आया लगता है कुछ.
हे मला दिले.
किती आले तुला?
बघा काय आलंय, बघा काय आलंय, बघा काय आलंय, लक बघा काय आलंय.
जय श्री महाकाल दोस्तों, जय श्री महाकाल.
पहिला मी यांना घे घे सरू, मजा कर.
हाँ
पॅक सरू, मी पण पॅक.
ए तू लास्ट आहेस ना बाबू,
अरे हा नेहमी पॅक होतोय, काय उगीच खेळतोय, एक एक रुपये वाया घालवतोय.
तू लास्ट होतास.
तो अभी हम लोग उतर गए हजरत निजामुद्दीन. कौन सा स्टेशन?
हजरत न्यू दिल्ली बोलते हैं ना, न्यू दिल्ली.
न्यू दिल्ली. न्यू दिल्ली हम अभी उतर गए.
हाँ
ये प्रॉपर थोड़ा स्टेशन स्टेशन थोड़ा ये हाँ हजरत न्यू दिल्ली. तर आता आम्ही उतरलोय सर्व.
छोले भटूरे खाते क्या बाबू?
छोले भटुरे देखते किधर मिलते तो अभी खाते वो भी. पहिल्यांदा आलोय, फुल भारी वाटते.
भारी म्हणजे खूपच भारी वाटतोय, कारण विघ्नेशचा पहिला प्रवास है ये वाले ट्रेन में ना, ये ट्रेन में तो कोई बैठा नहीं है, इसके लिए तो एंजॉयबल रहेगा.
ये वाले ट्रेन में, हाँ एसी की ट्रेन में मैं पहली बार बैठा हूँ.
मेरे लिए तो यूज टू हो गया, मैं लाइफ में हर साल जाता हूँ, हर साल आता हूँ.
यूपी में जाता है हर साल.
वही है, मतलब सब आता है.
अच्छा है. और इधर अपना चैतू. ए बट इधर ठंडी नहीं है ना रे ज्यादा दिल्ली में? ऐसा लग रहा है तुम लोगों को?
ये गाइस देखो, हम लोग ने तो कुछ नहीं पहना है, ये तो खाली शोपीस के लिए डाल दिया है.
हाँ सब बोलते हैं दिल्ली की ठंडी, दिल्ली की ठंडी है. दिल्ली की ठंडी लग रही है.
हाँ आ आ आ
भावाने पिझ्झा घेऊन आलेला आहे. तर पिझ्झा आलाय, तर बघूया तो कुणा कुणाला खायला भेटतोय. दोन पिझ्झा घेऊन आलाय. बघताय आम्ही इथे पिझ्झा खातोय आणि ते लोक बाहेर फोटोशूट करतायत. त्यांना माहितीच नाही आम्ही आतमध्ये पिझ्झा खातोय.
है किसी और का, तुझे जानता कोई और है, तू पसंद है किसी और की, तुझे देखता कोई और है.
वा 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 वा. आता आणलंय आम्ही काहीतरी लोकल फूड आहे. आणि काय आहे?
कुलचे कुलचे.
नजारा बघताय फुल. आता सूर्य मावळतीला चाललाय आणि आता इथे आमचा मस्तपैकी सगळे पत्त्यांचा डाव, म्हणजे जसं आम्ही डॉंकी मंकी खेळतो, पण खूप मजा येते, फुल भारी वाटतंय.
चार्जिंग पे लगा, टाइमलेस लगा देना उस पे, मस्त सूर्य.
तर आता थोड्याच वेळात आम्ही उतरणार आहोत अंबाला कॅन्टला. उतरायचे आमचा पूर्ण त- एक पूर्ण बोलतात ना दीड दिवसाचा प्रवास ट्रेनमध्ये होता, तो आता झालाय, संपतोय. आता आम्ही फायनली ह्या ट्रेनला बाय बाय बोलून खाली उतरून आता बसने आपण जाणार आहे थेट उद्या सकाळी मनाली. माझ्यासोबत तुम्हाला पण घेऊनच जाणार आहे. परंतु बघता इथे आपल्या मित्रांनी सर्वांनी बॅग वगैरे बाहेर काढून ठेवलेत. सर्व आपले सोबत जे नवीन मित्र बनलेत त्यांनी सुद्धा एकदम तयारीमध्ये आहेत. आता थोड्याच वेळात आपलं स्टेशन येईल आणि मग आपण उतरू आणि ह्या ट्रेनला असं बाय बाय बोलू. चला चला चला, बाय बाय. तुम्हाला आता दाखवतो पुढे काय होईल. तर आता बघताय जस्ट आपण ट्रेन मधून उतरलोय इथे अंबाला कॅन्टला आणि सर्वजण थंडी वाटली तेवढी नाहीये अजूनपर्यंत तरी. आणि आपले सर्व मित्र बघताय इथे आपल्याला सोडायला आलेले आहेत खालपर्यंत, त्यांना पुढे जायचंय. तर मग आता उतरलोय, बघूया. तर फायनली या ट्रेनला आपण बाय बाय करतोय आणि आता पुढे जाऊ आपण. पूर्ण बिग मीटअप, सर्वजण आपल्या इथे आलेले आहेत ते आपले सोडायला बघताय. चला चला, भेटू भेटू तुम्हाला पुढे नक्की भेटू, नक्की नक्की भेटू, नक्की भेटू पुढे, नक्की भेटू. चला चला,
एक नंबर माणूस आहे भाऊ, एक नंबर माणूस.
Thank you thank you thank you. नक्की नक्की भेटू मनालीत, नक्की भेटू आपण. कॉन्टॅक्ट सर्व घेतलेला आहे. चला चला चला, येऊ. Bye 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 bye. तर बघितलं आताच आम्ही हे घेतलंय. आणि मेन आणि मेन गोष्ट म्हणजे बघा, माझ्या पायात चप्पल नाही, मी चप्पल ती ट्रेनमध्येच सोडली. सॉक्स वरती आता चालतोय.
हालत खूप बेकार आहे, पण ठीक आहे, भारी वाटतंय. आता कुठे चप्पलचं दुकान, चप्पल घेऊन शूज बॅग आहेत पण काढले नाही मी. म्हटलं की आधी आपण हे करू, बघू तिकडची थंडी कशी आहे. तर ओके ओके, अजून तरी एवढी काही थंडी वाजत नाहीये म्हणून, बट ठीक आहे. आता तो आधी कैसा एक्साइटमेंट लेवल है?
एकदम ऊपर हाय.
और ठंडी कैसा है?
ठंडी नहीं,
इतना ठंडी नहीं है ना? हाँ ना, इतना ठंडी नहीं है, ठीक है.
नहीं इतना नहीं है,
मस्त या स्टेशनला आपला भगवा तिरंगा कसा फडकतोय. जे हवेचा अंदाज तुम्ही घेऊ शकता की वातावरणामध्ये हवा आहे आणि हवेमध्ये थंडी आहे. सगळे आता आम्ही पूर्व जमलोय इथे एका ठिकाणी. आपली जरा बससाठी वेट करतोय की बस कुठे आहे, काय आहे. ती बस भेटला की आपण डायरेक्ट मग बसमध्ये. तर बघताय आता पोचलोय आम्ही, आमची ट्रॅव्हलर आम्हाला भेटली या स्टेशनला. आता इथे आमच्या सर्वांच्या बॅगावरती जातात बॅग सर्व, आणि बॅग पॅक होऊन आपला बघताय ही आपली बस आहे. या बसमध्ये सर्वांना आपली पोरं तर अर्धी चढलेली आहेत. लाईट कमी आहे मुळे त्यामुळे दिसत नाही, बट ठीक आहे, बघूया. ही फ्रंट सीट आपली असेल ज्याच्यावर आपण सगळं तुम्हाला दाखवू. पब्लिक कसं वाटतंय? आता पब्लिक आपली हळूहळू येते आणि बघताय सर्व इथे जमतायत. सगळ्यांनी जागा पकडली आहे.
पकडली.
येऊ येऊ येऊ. आता तुम्हाला मी पुढे बसून सगळा आपला प्रवास पण दाखवू आणि सगळं ही करू. तडपावे ओ आता आमची बस चेंज होते. आता आम्ही छोटी बसमधून तिथे त्या मोठ्या बसमध्ये जाणार आहोत. आणि इकडे बॅग उतरवायचं काम चालू आहे. हर्षल इथे हवा दाखवते तोंडातली जी वाफ येते. थंडी आहे.
Welcome to Dadar station.
मला खूपच थंडी वाजते.
खूपच थंडी वाजते.
मग तुम्हाला वाटतं मी व्हिडिओ बोलतोय म्हणून थंडी.
हल्का हल्का थंडी है बट ठीक है, बहुत मजा आ रहा है. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय जय ठीक आहे. आता इथे फुल सुरुवात झालेली आहे. आता आमची <laughs> आता रात्रीचा manaliचा प्रवास आम्ही सुरू केलाय इथून.
खूप भारी वाटतंय सगळे एकदम. आता आमचे वेगवेगळे फ्रेंड्स इथे भेटले, म्हणजे टूरने जे आलेले आहेत ते सर्व आता इथे भेटलेले आहेत. अं, आणि आता चाललोय रात्री तिथे आता झोपून थोडा जेवायचा बातचीत आहे, आता थोडं जेवतो हॉटेलमध्ये आणि जेवून आता नाश्ता केलाय, जेवून जेवून आता आम्ही डायरेक्ट मग रात्री झोपेतच manaliला सकाळी डायरेक्ट. आता रात्री आम्ही थांबलोय जवळजवळ एक सव्वा एक वाजता. एवढी फट्टे थंडी आहे, एवढी फट्टे थंडी आहे की सगळेजण आम्ही इथे पोरं.
मुंबईत तीस आणि पंजाबमध्ये तीस.
हा बघा इथे शेकुटी घेतोय
दहा पर्सेंट.
ए झिरो पॉईंट फाय सेल आहे, मस्त आहे.
आणि एकदम दोन का तीन टेम्परेचर आहे आता इथे, जवळजवळ पाच टेम्परेचर आहे. आणि एकदम सर्व आम्ही थोडं थोडंसं काय शेकोटी भेटते त्यावेळी हात बीत शेकवतोय.
अरे असं वरतून कर ना, झिरो मयुरा त्याला सांग काढायला.
खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, पण मजा पण तेवढीच येते.
अरे कार्डबोर्ड दे ना. अरे कार्डबोर्ड ही नहीं क्या हवा.